नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी सोयाबीनची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 50 ग्रॅम सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते. हे थोडे मोठे मोठेच आहेत, छोटे छोटे पण भेटतात किंवा एका सोयाबीनचे आपण दोन दोन तुकडे करून पण घेऊ शकता. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट जरूर करा आणि ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून पण सांगा. हे भिजत घालायच्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले होते, काही रीती घाण वगैरे जर असेल तर निघून जाते, नंतर भिजत घातले होते. आता ह्यांना काय करणार आहे, पाणी पूर्ण काढणार आहे आणि नितळून घेणार आहे. असं दाबून दाबून याचं नितळून घ्यायचं. एका ह्याचे मी 2 तुकडे करून घेणार आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे तेल आहे, हे शेंग तेल आहे. अर्धी पळी घालायचं, जास्त घालायची गरज नाहीये. तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल बघा कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एवढा बटर टाकणार आहे कारण चांगलंच गरम तेल झालेलं आहे, कढई गरमच होते. त्यात मी 2 मीडियम आकाराचे कांदा टाकून घेणार आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, आपल्याला जास्त असा लाल भडक वगैरे करायचा नाहीये. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची जी टाकलेली आहे ना, ही कमी तिखटवाली आहे. एकूण 2 चमचे टाकलेलं आहे सगळं अशा पद्धतीमध्ये. आणि जास्त बारीक कुटलेलं नाहीये बघा, असं थोडंसं मोठं मोठंच कुटलेलं आहे. ह्याला 1 मिनिटभर पहिलं परतून घेऊया, त्याचा कच्चापणा जाईल. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकलेला आहे मी, बारीक कापून टाकलेलं, एकदम पिकलेलं होतं. तर हे पण 1 मिनिटभर पहिलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे तर आपल्याला हे सोयाबीन मी पिळून घेतलेले आहेत बरं का, पिळून घ्यायचे, त्यामधलं पाणी जेवढं निघेल तेवढं. बारीक एकदम सुद्धा एकदम तुकडे करून पण तुम्ही टाकू शकता. मी थोडेसे दोन दोनच तुकडे केलेले आहेत आणि बारीक सुद्धा भेटतात आणि याचा चुरा पण भेटतो बरं का. ह्या रेसिपीसाठी जो चुरा असतो ना असा, तो पण जरी टाकला भिजत घालून तरी पण चालू शकतोय. चण्याची डाळ असते ना, एवढ्या आकाराचा तो भिजल्यानंतर होतो हरभऱ्यासारखा. आता ह्याला मी परतून घेते 1 मिनिटभर ह्याच्यात. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे मसाल्यात. आता ह्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकून घेऊ. तर मसाले काय काय आहेत, मिरची पावडर घेतली, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे, छोटा अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, हे आहे चाट मसाला छोटा अर्धा चमच्याला पण कमी घेतलेला आहे, मॅगी मसाला छोटा अर्धा चमच्याला पण कमी घेतलेला आहे, गरम मसाला पावडर पण छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे, 10 मिरी मी कुटून घेतलेत एकदम बारीक, आणि काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता हे याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बघा हे बासमती राईस मी शिजवून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. तुमच्याकडे जर कुठला जर असेल का नाही तो जरी घेतला तरी पण चालेल. हे बघा असे खूप लांबडा लांबडा झाला होता, तर मोकळा मोकळा बघा एकदम झालेला आहे. गॅस मिडियम आहे, तर मिडियम गॅसवर ह्याला हलक्या हातानं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये ना मिरची पावडर जरी नाही टाकली तरी पण चालू शकते, कारण ह्याच्यात मिरीपूड आणि हिरवी मिरची टाकली होती. लाल मिरची पावडर जरी नाही टाकली तरी पण चालेल. खूप चविष्ट भात होतो बरं का अशा पद्धतीने. ह्याच्यामध्ये थोडीशी मी कांद्याची पात टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. पात टाकल्यानंतर पण बघा 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि जे भात जे टाकला होता ना मी ह्याच्यामध्ये, तो पूर्ण शिजवलेला होता, 70% 80% जसं आपण बिर्याणीसाठी करतो ना तशा पद्धतीत नव्हता बघा. पूर्ण शिजवतो बघा किती लांबडा लांबडा असं आहे. ह्याच्यामध्ये वरून थोडीशी टाकू कोथिंबीर. आपल्या सोयाबीनच्या तर मी सगळ्या रेसिपी बघा मी अपलोड केलेल्या आहेत भाताच्या वगैरे, पण तुम्ही अशा पद्धतीनं पण एकदा जरूर करून बघा, खूप चविष्ट असा होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.